पळा पळा पळा. तिबा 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 हलू राहिले ना. पडछाई दिसले का तुला काही? काही नाही. टाकले जायचे. तर बघू शकता किती जुनं काम आहे, पूर्ण पूर्ण पडकं काम आहे. तर जातो. Hello everyone, welcome back again to my video, welcome back to new episode. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण आलेलो एका म्हणजे एक पडक्या वाड्यामध्ये, म्हणजे पडक्या बिल्डिंगमध्ये. तर मध्ये बघूयात, जाऊन बघूयात आणि बाहेरून बघायला जातो एकदम त्याला. आणि मध्ये हॉल वगैरे आहे. आता मध्ये जातो, बघूयात, तुम्हाला पण टूर करवतो आणि किती हॉरर आहे ते आपल्याला मध्ये गेल्यावर कळणार आहे. आता संध्याकाळ पण उरायली, म्हणजे रात्र उरायली. तर आपल्यासोबत आपला कॅमेरामॅन आज बनलेला आहे सुमित भाऊ. तर सुमित भाऊंना पुढं पुढं करूनच आपण जाणार आहेत पुढं. तर व्हिडिओ पण बघा मित्रांनो. तर आता जातोय, मध्ये एंट्री मारतोय. मध्ये कुत्रं वगैरे नाही पाहिजे, भूत आला तर आपण काही घाबरत
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
नाही, पण कुत्रं वगैरे नाही पाहिजे मध्ये. तर चला जाऊयात मध्ये. काय शिपाय
चल ना.
चल तू पुढे जा. या रे सुलतान बा. तुम्ही मित्रांनो बघू शकता किती हॉरर आहे. आणि मोठेले मोठेले पिपळाचे झाड आहे इथं, केव्हा पण काही पण निघू शकतं. आणि एकदम हॉरर अशी फील येऊ राहिला आम्हाला. बघू शकता सुमित भाऊंची फाटलेली आहे, खरं सांग फाटलेली आहे ना.
नाही रे.
तर मित्रांनो एवढाच पॅसेज आहे, हा हॉल आहे. मागच्या बाजूला विचू काटायचा आपण जाणार नाही. आणि इकडच्या बाजूला पण एक हॉल आहे, तर बघूया तिकडे जायचा प्रयत्न करूया. पण दरवाजा तर आपल्याला काही दिसून नाही राहिला अंधाराचा. आणि इथं खूप सारे वटवाघळं पण आहे, चमगादड ते फिरू राहिले. तर बघूयात आता इकडे बघू शकता या झाडामध्येच, म्हणजे सॉरी घरामध्येच केवढं मोठं झाड उगलेलं आहे आणि एकदम हॉरर वाटू राहिलं. <laughs> तर मित्रांनो जातो आता नेक्स्ट रूममध्ये. तर मित्रांनो हॉलमधून बाहेर पडतात, इकडे एक हा एक जागा आहे, तर हा एक रूम असेल म्हणजे स्टोर रूम वगैरे. त्याच्यानंतर इकडं हा आहे, इकडं पण हा एक रूम आहे. मध्ये बघू शकता, मध्ये पण पूर्णच्या पूर्ण पडलेलं आहे. आणि मे बी हा स्टोर रूमच असेल. हा पण एक रूम आहे. तर तिकडच्या साईडला पण आहेत पडके वाडे. त्याच्यानंतर इकडं पण हा एक रूम आहे, ज्याची एंट्रन्स त्या बाजूने आहे. तर बघू शकता किती घाण आहे मध्ये, खूपच
A few moments later.
बघू शकता. तेव्हा तिबा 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 हलू राहिले ना.
परछाई दिसली का तुला काही? काही नाही. तर मित्रांनो, इथं जास्त वेळ थांबायचं चुकीचं आहे, तर फटाफट शूट करतो आम्ही, मध्ये पण जातो. आणि हा वाडा तर तुम्ही बघितला असेल, इकडनं सुरू होतो आणि तिकडं जाऊन भेटतो. आणि बघू शकता या वाड्याची हालत, पूर्णच्या पूर्ण पडका झालेला आहे, खूप वाईट अवस्था आहे. आणि इथं लोखंडी स्ट्रक्चर आहे, जुनं लोखंडी बांधकाम आपल्याला बघायला भेटतं, कारण की पहिले डायरेक्ट RCC नाही राहायचे, असे पोलवर स्लॅब बनवून राहायचे, स्लॅब टाकले जायचे. तर बघू शकता किती जुनं काम आहे आणि पूर्णच्या पूर्ण पडकं काम आहे. तर जातो आता नेक्स्ट बिल्डिंगमध्ये. नेक्स्ट बिल्डिंगमध्ये जाण्यासाठी तयार आहे, कारण की त्याच बिल्डिंगमध्ये जातो आम्ही जिथं ती खिडकी हलत होती. तर चला, सुमित भाऊ पहिले जाणार आहे आपले. मित्रांनो, जातो आता या रूममध्ये, बघू शकता किती हॉरर आहे. आणि काही नाही मित्रांनो, इथं गव्हर्मेंट ऑफिस होतं, जेणेकरून आपल्याला आत्ताच माहिती पडलेलं आहे गव्हर्मेंटचे कामं चालायचे. आणि इथला काही असा इतिहास नाही, Haunted आहे एवढा गांड्या <laughs> हॉरर असा आहे, इतिहास नाही आहे. बघू शकता हा एक रूम आहे, त्याच्यानंतर तिकडं पण रूम्स आहेत. तर सुमित भाऊला आता आपण पुढं करणार आहे, कारण की ते आता आपल्याला खूप घाबरवू राहिले. चला, तर इथं 90चे पॅक पडलेले आहेत, तर बघू शकता किती हॉरर आहे मित्रांनो. काही एवढं जास्त पण हॉरर वाटू नाही राहिलं. आणि पूर्णच्या पूर्ण बांधकाम आहे पडके वाड्याचे. खूपच मोठा असा वाडा आहे मित्रांनो. हा वाडा म्हणजे नाही, हे ऑफिसच होतं, हे जुनं गव्हर्मेंट ऑफिस होतं मित्रांनो. आणि जी वरती खिडकी दिसली ती आपण आता जाणार नाही हो, नंतरून जाऊया. पळा पळा पळा.